सोमवारी सकाळी गुरसाळे गावाजवळील भीमा नदीच्या पाण्यात अचानक वाढ झाली. यावेळी नदीपात्रात असलेल्या महादेव मंदिरात अडकलेल्या तीन पुजाऱ्यांची सुटका करण्यात आली. सुभाष धवन, विठ्ठल लोहकरे आणि जाधव महाराज अशी ओळख पटवणारे पुजारी सकाळी लवकर दैनंदिन विधी करण्यासाठी मंदिरात पोहोचले होते. तथापि त्यांच्या आगमनानंतर काही वेळातच भीमा नदीतील पाण्याची पातळी वेगाने वाढू लागली, ज्यामुळे त्यांना मंदिरातून घरी जाणे कठीण झाले. तेथील परिस्थिती लक्षात येताच पुजाऱ्यांनी जवळच्या ग्रामस्थांशी मदतीसाठी संपर्क साधला. ग्रामस्थांनी तातडीने स्थानिक प्रशासनाला माहिती दिली, ज्यांनी आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी पाठवले. त्यानंतर पुजाऱ्यांची सुटका करण्यात आली.
तर ते रविवारी मुक्काम.
प्रत्येक रविवारी मुक्कामाला असता.
हा, मग अकरा वाजता पाणी नव्हतं. मग अकरा पुढं झोपी गेल्यावर पाणी आलं परत. मग त्यांना उठलं तर पाणी भरपूर आलं. मग पाणी भरपूर आल्यावर परत तसंच आम्ही नेहमी वाटत आलतो. मग परत तिघं जण होतो आम्ही.
हां
परत पाणी लय वाढायला लागल्यावर परत माघारी गेलो, बाबाजीला चालायना ना, मग परत जाऊन देवळात बसलो.
हां हां परत मंदिरात जाऊन मग थांबला.
हां, पुन्हा मग सरपंच आलो.
हां, टीमनं ह्या टीमनं वाचवलं, त्यांच्याबद्दल काय म्हणणार?
खूप खूप आभार.
धन्यवाद. चल झालं महाराज, येतो आता.
चला महाराज, चला आता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.